राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3000 रुपयांचा भाव मिळालेला असून अतिवृष्टीमुळे कांदा बाजारभावात मोठा बदल झालेला आहे. सध्या कांद्याला 900 ते 1600 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून दुबई, कतार, श्रीलंका, बांगलादेश यांनी देखील भारतीय कांद्याची पुन्हा एकदा मागणी केली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव असेल, श्रीरामपूर असेल, घोडेगाव असेल, नेवासा असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतात ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड बाजार समिती. आवक झाली बघा 323 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी 1500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर मार्केटमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, याच्यानंतरची बाजार समिती आहे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती सातारा. आवक झाली बघा फक्त 300 क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो अमरावती विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 408 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 14,631 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसत आहे. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2225 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लासलगाव नाशिक. आवक झाली बघा 6320 क्विंटल. आवकेमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे कळवण नाशिक. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 14,300 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 250 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर 1च्या कांद्याला कळवण बाजार समितीमध्ये 1900 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे घोडेगाव नेवासा. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 27,863 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय घोडेगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक झाली बघा 1562 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 1900 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 12,600 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 550 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर 1च्या कांद्याला पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1901 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 680 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नंबर 1च्या कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा.